त्यामुळे दोन पक्षांमधील कोणते नेते या चर्चेला असणार आहेत, कशा पद्धतीने चर्चा, काय निकष असले पाहिजेत याबाबतची चर्चा झाल्याची देखील माहिती आहे. Uddhav Thackeray यांनी तर आधीच काही नेत्यांवर जबाबदारी सोपवलेली होती. मुंबईतील ज्या विधानसभा नुसार काही नेत्यांवर जबाबदारी देण्यात आलेली होती की जर वाटाघाटी करताना कोणत्या ठिकाणी कोणत्या विभागात प्रभागात मनसेचं संख्याबळ अधिक आहे, आपलं संख्याबळ किती आहे, कोणती जागा दिली तर काय परिणाम होऊ शकतो, या सगळ्याची अहवाल या माहिती घेण्याच्या सूचना या Uddhav Thackeray यांनी आधीच दिल्या होत्या. त्यानुसार काही नेत्यांनी, यामध्ये Anil Parab असतील आणि इतर जे महत्त्वाचे नेते आहेत, सहा ते सात नेत्यांवर ही जबाबदारी सोपवण्यात आली होती. त्या नेत्यांनी त्यांची जो अहवाल आहे तो उद्धव ठाकरे यांच्याकडे सोपवला होता आणि त्यानंतर ही पहिली फेरी प्राथमिक चर्चेची ती उद्धव ठाकरे या ठिकाणी या Raj Thackeray यांच्यासोबत करण्यासाठी आलेले होते. तब्बल अडीच तासानंतर या दोन नेत्यांमधील ही बैठक संपलेली आहे, चर्चा संपलेली आहे. त्यानंतर विशेष करून ही बैठक सुरू असतानाच Raj Thackeray यांनी मनसेच्या नेत्यांना फोन करून उद्याच्या बैठकीसाठी बोलवले. सकाळी दहा वाजता ही बैठक असणार आहे. ही बैठक अत्यंत महत्त्वाची असणार आहे. आज नेमकी काय चर्चा झाली, कशा पद्धतीने पुढील रणनीती असणार आहे, पुढची पुढचा टप्पा काय असणार आहे, या सगळ्याची माहिती देण्यासाठी Raj Thackeray यांनी त्यांच्या नेत्यांची उद्या सकाळी बैठक बोलवलेली आहे. त्यामुळे आता या युती संदर्भातील पावलं आहे ते हळूहळू दोन्ही पक्षांकडून, दोन्ही बंधूंकडून टाकली जात आहेत. Uddhav Thackeray यांनी देखील त्यांच्या विभाग प्रमुखांची येत्या दिवसात बैठक बोलवणार आहेत आणि त्याबाबतची देखील माहिती देणार आहेत. यामुळे इतर नेत्यांसोबत देखील चर्चा करणार आहेत. त्यामुळे आजची बैठक, आजची ही भेट अत्यंत महत्त्वाची आहे. आधीच्या ज्या भेटीगाठी होत्या त्या काही कार्यक्रमानिमित्त होत्या. उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त Raj Thackeray मातोश्रीवर गेलेले होते. गणेश चतुर्थीनिमित्त गणरायाचं दर्शन घेण्यासाठी Uddhav Thackeray सहकुटुंब हे Raj Thackeray यांच्या निवासस्थानी आले होतं. मात्र आजची भेट अत्यंत महत्त्वाची आहे. युती संदर्भातील ही पहिली भेट आहे. पाच जुलै रोजी जो विजय मेळावा झाला होता त्यावेळी दोन्ही नेत्यांनी जाहीररित्या सांगितलं होतं की आता आम्ही जे एकत्र आलोय ते दूर होण्यासाठी नाही तर एकत्र पुढे जाण्यासाठी. त्यामुळे ही भेट अत्यंत महत्त्वाची आहे. प्राथमिक चर्चा करण्यासाठी स्वतः Uddhav Thackeray या ठिकाणी येणं, त्यामुळे Uddhav Thackeray हे यांनी आधीच त्यांनी किती सकारात्मक आहेत, किती यासाठी उत्सुक आहेत हे त्यांनी त्यांच्या आधीच्याच हावभावावरून, त्यांच्या भेटीगाठीवरून आपण स्पष्टपणे पाहिलं होतं. Raj Thackeray यांची संयमाची भूमिका आपण पाहिली होती. मात्र Raj Thackeray जेव्हा त्यांच्या पदाधिकाऱ्यांची भेटीगाठी बैठका घेतल्या त्यावेळी बैठकांमध्ये देखील त्यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांसोबत विचारणा केलेली होती. याशिवाय वोट चोरी बाबत देखील जो मुद्दा ठाकरे गटाने उपस्थित केला, धरून ठेवला, तोच मुद्दा Raj Thackeray यांनी देखील धरून ठेवला त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या या मेळाव्यात. त्यानंतर आत्ताची ही ही भेट अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे एक एक टप्पा हे दोन्ही पक्षाचे नेते युती संदर्भातील हळूहळू पुढे घेऊन जात आहेत आणि त्यातला महत्त्वाचा टप्पा आज पार पडलेला आहे. त्यामुळे उद्या Raj Thackeray मनसेच्या नेत्यांना काय नेमके सूचना करतायत, काय नेमकी माहिती देतात हे देखील पाहावं.
अगदी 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 उद्याच्या बैठकीत नेमकं काय होतं गिरीश, हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. थोडं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.